संघर्षा मनोज दारंगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमीच बार्शी तालुक्यातील मराठा समाज उभा राहिला आहे त्याच अनुषंगानं त्यांच्याच पाठिंबा करता माझ बार्शी तहसील कार्यालयासमोरील हे सव्वा मरण उपोषण आणि सव्वा मरण पोषणाचा आजचा हा सहावा दिवस आज दादांकडे जे सुरेश अन्नदास यांच्या माध्यमातून शिष्टमंडळ सरकार चाललं होत आणि सरकारनं ज्या काय मराठा समाजाच्या मागण्या हो होत्या त्या मागण्यांपैकी काही मागण्या आज मान्य केलेल्या आहेत आणि काही मागण्या बाकी आहेत त्याच्यासाठी सरकारनं सांगितलेलं आहे की वेळ द्या जस की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई या ठिकाणी कोट्यावधीच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होता आणि त्या मराठा समाजाच्या उपस्थितीला त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी येऊन त्यांनी मराठा समाजाचा अध्यादेश दाखवला आणि सांगितलं की आम्ही पंधरा दिवसामध्ये याच कायद्यात रूपांतर करू परंतु ते झालं नाही सगळे सोयरे या कायद्याचं ते झालं नाही त्यांच्या साठी आता सरकार असं म्हणत की आणखी दोन महिने आम्हाला लागेल की त्याच्यावर आलेल्या हरकतीची सुनावणी घेण्यासाठी मराठा समाज हा कधीही सरकारला आणि कुठल्याच समाजाला कात्रीत धरणारा समाज नाही आम्हाला आत्ताच पाहिजे असं म्हणणार आमचा मराठा समाज नाही मागच्या एक वर्षाचा पंधरावा दिवस म्हणलेला असताना सुद्धा वेळ दिलेला आहे आणि आता सुद्धा जरंगी पाटलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी सरकार दोन महिने तर दोन महिने वेळ दिलेला आहे जे काय छाननी करायचं ते करा जे काय तुम्हाला करायचं ते करा परंतु मराठा समाजाचा सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे त्याचा कायदा निघला पाहिजे ही मराठा समाजाची मागणी आहे आणि जर तुम्ही करणार नसाल तर ज्या मुंबईमधनं तुम्ही मराठ्यांना फसवून महागारी पाठवले त्याच मुंबईमध्ये येण्यासाठी पुन्हा एकदा या संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज तयार आहे आज लवकरच मराठा समाज मुंबईमध्ये येणार आणि जोपर्यंत तो कायदा लागू होणार नाही तोपर्यंत मुंबईतून महागार फिरणार नाही अशी प्रतिज्ञा आज आम्ही या ठिकाणी करतोय आज जरी आमच्या सरकारनं सगळ्या मागण्या मान्य केल्या नसल्या याचा आम्हाला दुःख असलं तरी पण संघर्ष योद्धा मनोज जरंगे पाटलांनी आणि सोडलं याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे कारण आमच्यासाठी आरक्षण जवळपास मागचे पन्नास वर्ष झालं आम्हाला आरक्षण नाहीच ते मिळायला अजून आम्हाला सहा महिने वर्ष पाच वर्ष गेल हरकत नाही परंतु साडेतीनशे वर्षानंतर जो आम्हाला नेता मिळालाय तो आम्हाला गमवायचा नाही म्हणून त्याचा आम्हाला आनंद होतोय जरंगे पाटलांनी उपोषण महागारी घेतलं काय हरकत नाही सगळ्या मान्य जरी मागण्या जरी आमच्या मान्य झाल्या नसल्या तरी पण आमचा नेता आम्हाला सुरक्षित पाहिजे आमचा सेनापती आम्हाला सुरक्षित पाहिजे त्याच्यासाठी आज घराघरातला मराठा समाज आनंदी झालेला आहे नुसता मराठा समाजच नाही या महाराष्ट्रातला सगळा गरीब समाज आनंदी झालेला आहे कारण मागच्या पन्नास वर्ष झालं या देशाला स्वतंत्र मिळून या पन्नास वर्षामध्ये अनेक पक्षाचे अनेक संघटनेचे अनेक नेते होऊन गेले परंतु प्रत्येक समाजातल्या गोडगरीबांसाठी लढणारा नेता म्हणजे जरंगे पाटील आहे आणि तो जरा प्रत्येकाला असं वाटतंय झरंगे पाटलांची प्रकृती ही खनखनीत पाहिजे आमच्यासाठी लढायला जरंगे पाटील हे मैदानामध्ये सदैव सक्षम पाहिजे म्हणून या महाराष्ट्रातला प्रत्येक समाजातला गैरगरीब बांधव आज आनंदी झालेला आहे मी या निमित्तानं उपोषणाच्या संपूर्ण बार्शी तालुक्यातील मराठा समाजाला आणि सर्व समाज बांधवांचं मनस्वी आभार सुद्धा मानतो मागच्या सहा दिवसापासून हे आमदार उपोषण चालू आहे सर्व समाज घटकातील सर्व समाज बांधव या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मोठ्या तात्तीनं या ठिकाणी पाठिंबा दिला मी त्या सर्व समाज बांधवांचा सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो आज मी या ठिकाणी सर्व समाजाला आव्हान सुद्धा करतो की भवानो आज आम्ही जरी उपोषण थांबवत असलो तरी समाजाच्या आरक्षणाच्या लढाईचं आंदोलन मात्र थांबलेलं नाही हे आंदोलन आंदोलन जोपर्यंत समाजाला शंभर टक्के न्याय मिळणार नाही तोपर्यंत थांबणार नाही आणि सरकारला सुद्धा आमची विनंती आहे सरकार आणि सर्व राज्यकर्त्यां तुम्ही एक मराठ्यांवरती नवा डाव टाकला का का अशी आमची शंका आहे तो डाव तुमचा असा आहे की मी आता सांगितल्याप्रमाणे गोरगरीबांना मिळालेला संघर्ष संघर्षा म्हणून सारखा निस्वार्थी न विकणारा न भिनारा आणि कोणालाही न मॅनेज होणारा तुम्ही त्या नेत्याला उपोषण करून करून त्याची प्रकृती खालावून खालावून त्याला तुम्ही संपवण्याचा डाव त्या ठिकाणी नवा टाकला का काय असे या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासह सर्व गोरगरीब समाज बांधवांची त्या ठिकाणी मानसिकता झालेली आहे परंतु इथून पुढच्या काळामध्ये आम्ही दादाला कुठल्याही प्रकारचं उपोषण करू देणार नाही त्याच्यामुळे तुमचा हा डाव आम्ही उधळून लावू ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे मी आजही उपोषण सोडत असताना उपोषण स्थगित करत असताना समाज बांधवांना आव्हान सुद्धा करतो की भावानो बहिणीनो जरांगे होटील त्यांना खासदारकी म्हणून लढत नाहीत मागावी म्हणून लढत नाहीत त्यांना कुठला मंत्री आमदारकी म्हणून लढत नाहीत जरंगे पाटील तुमच्या सारख्या गरीब समाजाचं भलं होऊन लढते त्याच्यामुळं ज्या ज्या वेळेस जरंगे पाटील हात देतात ज्या ज्या वेळेस जरंगे पाटील आंदोलन ज्या ज्या वेळेस जरंगे पाटील एखादा समाजाचा आंदोलनाचा निर्णय घेतात त्या त्यावेळेस त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे मी आवाहन करत असताना मी या ठिकाणावरून विशेष करून जे मराठा समाजातील ज्यांचं काय थोडभाऊ कमी त्यांना कर आव्हान करतो की तुम्ही या लढ्यामध्ये सहभागी होत जा सातत्यानं हा आरक्षणाचा लढा जवळपास ऐंशी टक्के जोर धुटलं की लोकांच्या बोदणी करतोय तो सगळा बांधव या ठिकाणी आंदोलन चालू आणि तुम्ही मात्र ज्यावेळेस सगळ्यासोबत जे चांगलं होईल त्याचा लाभार्थी मी पण होईल म्हणून घरात बसत असाल तुमचा तुमचा प्रपंच करत असाल तर लक्षात ठेवा इथून पुढच्या काळामध्ये तुमचे तुमचे लेकर तुम्हाला माफ करणार नाहीत कारण ते म्हणतील ज्या ज्या वेळेस झरंगे पाटलांचा लढा रस्त्यावर चालला होता त्यावेळेस शेतामध्ये बागेमध्ये तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये तुम्ही तुमच्या उद्योगधंद्यामध्ये व्यस्त होता आणि समाजासाठी तुम्ही काय करत होता असा प्रश्न तुम्हाला विचारतील त्यावेळेस त्या तुमच्या मुलांना त्या तुमच्या नातमंडळाला डोळ्यात दो डोळ घालून उतरण्याची हिंमत तुमच्यामध्ये मात्र नसणार आहे ती हिंमत ठेवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये गरजवंत मराठा समाजाचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा त्या आरक्षणाच्या लढाईमध्ये तुम्ही उतरा असं सुद्धा मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो त्याचबरोबर हे आवाहन करत असताना मी सातत्यानं जे सोशल मीडिया मराठा समाजातील बांधव चालवतात त्यांना सुद्धा एक विनंती करतो की जे माझ्या निदर्शनास आलंय तुम्ही इतर कुठल्याही जातीवरती बोलू नका आपल्या जातीवरती कोणाला बोलायचं त्याला बोलू द्या आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही कारण हा महाराष्ट्र जर पुरोगामी म्हणण्यामध्ये जर महत्वाचा वाटा कोणाचा असेल तर तो, तो मराठ्यांचा लक्षात ठेवा कारण याच महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्यांचा पुतळा उभा करणारा या महाराष्ट्रातला मराठा म्हणून आपल्यालाच तो मान मिळतो आपल्याला तो मान घेण्यासाठी आपण उभा केला अशातला भाग नाही पण त्या मागे मराठ्यांची दूरदृष्टी होती त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीची जाण ठेवून लक्षात ठेवा इतर कुठल्याही जातीला विरोध न करता सोशल मीडियामध्ये आपण आपल्या समाज बांधवांना एकत्र कसं सा ठेवून चांगली दिशा देता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे त्याचबरोबर तरुण बांधवांना मी या, या ठिकाण आवाहन करतो जरंगे पाटलांना सुद्धा अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की व्यसनापासून लांब राहा मी सातत्यानं सांगत असतो व्यसनापासून लांब राहा मागे एकदा जरांगीय पाटलांची आमची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये पाटलांनी समाजाचं नुकसान कशामुळे झालं त्याची कारण काढली होती त्यापैकी प्रमुख दोन कारण असे एक म्हणजे व्यसन त्याच्यामुळे नुकसान झालेलं आहे आणि दुसरं कशामुळे नुकसान झालं असेल तर राजकारणामुळे झालेलं आहे त्याच्यामुळं मी समाज बांधवांना त्यातल्या त्यात विशेष करून तरुण बांधवांना विनंती करतो की तुम्ही राजकारणापासून सुद्धा थोडंसं लांब राहताल तर लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि अनेक क्षेत्र आहेत बांधवांनो कि ज्यामध्ये तुम्हाला प्रगती करता येईल त्यामध्ये तुम्ही प्रगती करा परंतु मुख्य मुख्य लढा हा आपला आरक्षणाचा आहे कारण आरक्षणापासून शिक्षण चालू होतं आणि ते शिक्षण तुम्ही घेतल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही म्हणून आरक्षणाचा लढा महत्वाचा आहे आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभाग घेवा जरंगे पाटलांनी आताच सांगितलेलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये आमच्या या काही बांधवांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे अशा प्रकारचे आंदोलन करायचे तशाच प्रकारच्या आंदोलनाला तुम्ही सगळेजण सज्ज राहा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये जरंगे पाटलांचा एक सेवक म्हणून तुम्ही सगळेजण सहभागी व्हा मी सुद्धा मला अभिमान आहे की जरंगे पाटलांचा एक मावळा होण्यासाठी मी होण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याचा एक मी पाईप होण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी बार्शी तालुक्यातील तमाम मराठा समाज माझ्या सुद्धा पाठीशी खंबीरपणे वेळोवेळी वे उभा राहिलाय या आंदोलनामध्ये सुद्धा उभा राहिलाय त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व समाजाने आम्हाला पाठिंबा दिला त्या सर्वांचं मी आभार मानतो प्रशासनाचं सुद्धा मनापासून आभार मानतो अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमच्याकडं लक्ष सर्वांनी दिलं आणि त्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो इथून पुढच्या काळामध्ये मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये सगळेजण सहभागी व्हा एवढं सर्वांना या ठिकाणी आव्हान आणि थांबतो जय जुजाऊ जय शिवराज एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम्ही आगे बढो मनोज जरांगे पाटील तुम्ही आगे बडो मराठ हल्ला उदयसी मधला रक्षण मराठ हल्ला मधला रक्षण अरे कोण म्हणताय देत नाही अरे कोण म्हणताय देत नाही छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेचा आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा गज्ञी शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणून जरंगेपट मागे वडो म्हणू जरंगेपट मागे म्हण धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय